लाडकीचा 12वा हप्ता कधी येणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या विषयावरच चर्चा करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून एका वर्षापूर्वी सुरू झाली होती, म्हणजेच 28 जून 2024 रोजी ही योजना सुरू करण्यात आली होती. लाडक्या बहिणीला आतापर्यंत 11 हप्ते मिळाले आहेत, म्हणजेच 11 हप्त्याचे टोटल 16,500 रुपये लाडकीच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत आणि आता हा 12वा हप्ता पेंडिंगमध्ये आहे. पाहूया हा 12वा हप्ता लाडकीच्या खात्यामध्ये कधी येणार. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष झालं आहे, यावर लाडकी बहिणीला सरकार काय गिफ्ट देणार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या योजनेला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त 28 जून रोजी राज्य सरकारकडून एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना कर्ज देण्याची जी बँक आहे ती कोणती आहे हे सांगण्यात येणार आहे. सोबतच लाडकी बहिणीचा 12वा हप्ता कधी येईल याची देखील तारीख या ठिकाणी जी आहे फिक्स होणार आहे. बँकेकडून लाडक्या बहिणीला 40 ते 50 हजार रुपये कर्ज देण्यात येईल. त्या कर्जाचा जो EMI आहे तो लाडक्या बहिणीच्या हप्त्यावरून कपात केला जाईल आणि या पैशातून ज्या लाडक्या बहिणींना आपला व्यवसाय चालू करायचा आहे त्यांच्यासाठी खास करून सरकार ही कर्ज योजना आणत आहे. ज्या लाडक्या बहिणीला मे महिन्याचा म्हणजे 11वा हप्ता मिळाला नाही त्या लाडक्या बहिणीला आता जून महिना आणि मे महिना मिळून 3000 रुपये एकूण देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असल्यास महिलांसाठी मंत्री आदित्य सुनील तटकरे यांनी आनंदाची बातमी जाहीर केली आहे. लाडकीचा 12वा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारने 3690 कोटी रुपयांची उपलब्धी करून दिली आहे. आता आपण पाहूया लाडक्या बहिणींना जे 12वा हप्ता आहे ते कधी मिळणार. तर लाडक्या बहिणीचा हे जे 12वा हप्ता आहे ते दोन टप्प्यामध्ये देण्यात येणार आहे. पहिला टप्पा 28 तारखेला देण्यात येणार आहे आणि दुसरा टप्पा 30 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल.